नमस्कार, पाहूयात शेअर मार्केटमधील काही ताज्या घडामोडी. गुरुवारी खराब जागतिक संकेतांमुळे भारतीय बाजाराच्या वातावरणावर परिणाम झालाय. सलग चौथ्या दिवशी भारतीय शेअर बाजार घसरणीसह बंद झालाय. निफ्टी आणि सेन्सेक्स 1%पेक्षा जास्त घसरले, मात्र मिड कॅप आणि स्मॉल कॅप निर्देशांक तळातून सावरत स्थिर झालाय. क्षेत्रीय स्तरावर बोलायचे झाल्यास गुरुवारी IT, banking आणि मेटल शेअर्समध्ये विक्री झाली. रियाल्टी, PSE आणि FMGC शेअर्सवरही दबाव दिसून आलाय, मात्र फार्मा शेअर्समध्ये खरेदी झाली आहे आणि हा निर्देशांक 1.5% वाढीसह बंद झाला. गुरुवारी दिवसभराच्या व्यवहारानंतर सेन्सेक्स 964 अंकांनी घसरून 79,218वर बंद झाला. निफ्टी 247 अंकांनी घसरून 23,952वर बंद झाला. निफ्टी मिडकॅप 167 अंकांनी घसरून 58,566वर बंद झाला आहे, तर निफ्टी बँक 564 अंकांनी घसरून 51,576वर बंद झाला आहे. VA take वॅबॅक. बुधवारी VA take वॅबॅक कंपनीचे शेअर्स 11%पेक्षा जास्त घसरले, कारण कंपनीने सौदी वॉटर अथॉरिटी म्हणजेच SWAकडून 300 MLD क्षमतेच्या समुद्रजल शुद्धीकरण प्रकल्पासाठी 2,700 कोटींची ऑर्डर रद्द केल्याची घोषणा केली. ह्या घटनेनंतर तज्ज्ञांनी ह्या घसरणीला गुंतवणूकदारांसाठी खरेदीची संधी म्हणून पाहिले आहे. EIH म्हणजेच ईस्ट इंडिया हॉटेल्स. कालच्या बातमीचा परिणाम EIHच्या शेअरवर गुरुवारी दिसून आलाय, कारण ITCने कंपनीत 2.44% इक्विटी हिस्सा खरेदी केला. ITCने बुधवारी बाजार बंद झाल्यानंतर ही माहिती नियामक फायलिंगमध्ये नमूद केली. EIH ही ऑबेरॉय ग्रुपची एक प्रमुख कंपनी आहे. त्यामुळे EIHचा शेअर गुरुवारच्या ट्रेडिंग सत्रात 2%पेक्षा जास्त वाढला आणि सत्राच्या शेवटच्या तासांमध्ये शेअर 0.84% वाढीसह 426 रुपयांच्या पातळीवर बंद झाला. भारती एअरटेल. भारती एअरटेल कंपनीने 3,626 कोटी रुपयांच्या स्पेक्ट्रम थकबाकीची भरपाई दूरसंचार विभागाला केली आहे. 2016मध्ये खरेदी केलेल्या स्पेक्ट्रमच्या थकबाकीचे हे देयक होते. कंपनीचा शेअर गुरुवारी 0.20% घसरणीसह 1,599 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Hyundai Motors India. Hyundai Motors इंडियाच्या उन्सू किम यांची पुन्हा एकदा व्यवस्थापकीय संचालक म्हणजेच मॅनेजिंग डायरेक्टर MD म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. उन्सू किम यांना पुढील 3 वर्षांसाठी पुन्हा व्यवस्थापकीय संचालक पद देण्यात आले आहे. गुरुवारी हुंदाई मोटर्स इंडियाचा शेअर 0.6% घसरणीसह 1,785 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
GE Vernova T&D India Limited कंपनीला स्टरलाइट ग्रीड 32 कडून 400 कोटी रुपयांची ऑर्डर मिळाली आहे. ही ऑर्डर TBCBसाठी HV उपकरणांच्या पुरवठा आणि देखरेखीसाठी मिळाली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 2.40 टक्क्यांच्या वाढीसह 2102 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. Servotech power system. Servotech power systems कंपनीने आपले नाव बदलले आहे. आता कंपनी नवीन नावाने ब्रँडिंग करणार आहे. कंपनीचे नवीन नाव सर्वोटेक रिन्युएबल पॉवर सिस्टीम्स असे असेल. गुरुवारी सर्वोटेक पॉवर सिस्टीमचा शेअर 1 टक्क्याच्या घसरणीसह 168 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ॲकेंचर. IT क्षेत्रातील कंपनी ॲकेंचरने आपले पहिल्या तिमाहीचे निकाल जाहीर केलेत की जे बाजाराच्या अपेक्षेपेक्षा चांगले ठरले आहेत. कंपनीने जाहीर केले की कंपनीचा महसूल 17.7 अब्ज डॉलरपर्यंत वाढलाय. कंपनीच्या मते AI साधनांच्या वाढत्या मागणीमुळे कंपनीला फायदा झाला आहे. निकालानंतर कंपनीच्या शेअरमध्ये प्री मार्केट ट्रेडमध्ये 5 टक्क्यांपर्यंत वाढ झाली. निकालांसोबतच कंपनीने सांगितले की ह्या तिमाहीत सर्व बाजारपेठा आणि उद्योग गटांकडून महसूल वाढ दिसून आली आहे. यासोबतच कंपनीने फायनान्शियल इयर 2025साठी महसूल अंदाजही वाढवला आहे. EPL limited म्हणजेच इसेल प्रोपॅक लिमिटेड ही कंपनी पॅकेजिंग क्षेत्रात काम करते. कंपनीच्या संचालक मंडळाने थायलंडमध्ये कंपनीची एक उपकंपनी म्हणजे सबसिडरी कंपनी स्थापन करण्यास मंजुरी दिली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 0.4 टक्क्यांच्या घसरणीसह 274 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. कल्पतरू प्रोजेक्ट्स इंटरनॅशनल कंपनीने जाहीर केले आहे की 24 डिसेंबर रोजी होणाऱ्या संचालक मंडळाच्या बैठकीत कंपनी NCD म्हणजेच नॉन कन्व्हर्टेबल डिबेंचर्सच्या परतफेडीवर चर्चा करणार आहे. गुरुवारी कल्पतरू प्रोजेक्ट्स इंटरनॅशनलचा शेअर 1 टक्क्यांच्या घसरणीसह 1300 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. ETF म्हणजेच एव्हिएशन टर्बाईन फ्युएल म्हणजेच विमानांसाठी लागणारे इंधन, ह्या इंधनाला GSTच्या कक्षेत आणण्याचा विचार सुरू आहे. GST परिषद ह्यावर जैसलमेर येथे होणाऱ्या बैठकीत विचार करणार आहे. GST परिषदेची 55वी बैठक शनिवार रविवार होणार आहे. ह्या ETFवर GST लागू केल्यास उत्पादकांना फायदा होणार आहे, कारण ETF उत्पादकांना इनपुट टॅक्स क्रेडिटचा लाभ घेता येणार आहे, ज्यामुळे त्यांच्या खर्चात कमी होण्याची शक्यता आहे. JK cement limited कंपनीने मध्य प्रदेशातील महान कोल माइनसाठी यशस्वी बोलीदार म्हणून निवड झाल्याची घोषणा केली आहे. कंपनीचा शेअर गुरुवारी 1 टक्क्याच्या घसरणीसह 4580 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे.
एक्साइड इंडस्ट्रीज. गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने जाहीर केले आहे की कंपनीने हुंदाई मोटर्स इंडियासोबत इलेक्ट्रिक वाहनांसाठी बॅटरीच्या उत्पादन आणि पुरवठ्यासाठी करार केला आहे. कंपनीने एक्सचेंज फायलिंगमध्ये सांगितले की एक्साइड एनर्जी सोल्युशन्स लिमिटेड, की जी एक्साइड इंडस्ट्रीज लिमिटेडची पूर्णपणे मालकीची उपकंपनी म्हणजेच सबसिडरी कंपनी आहे, आणि हुंदाई मोटर कंपनी व किया कॉर्पोरेशन यांच्यात एक धोरणात्मक भागीदारी जाहीर करण्यात आली आहे. इन्फोसिस. इन्फोसिसला युरोपियन युनियनच्या डेटा संरक्षण प्राधिकरणाकडून म्हणजेच युरोपियन युनियन डेटा प्रोटेक्शन ऑथॉरिटीजकडून बाइंडिंग कॉर्पोरेट रूल्ससाठी नियामक मंजुरी प्राप्त झाली आहे. गुरुवारी कंपनीचा शेअर 2 टक्क्यांच्या घसरणीसह 1948 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. AU small finance bank. RBI म्हणजेच रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने हरून रशीद खान यांची 28 डिसेंबरपासून 3 वर्षांसाठी बँकेचे पार्ट टाईम चेअरमन म्हणून पुन्हा नियुक्ती करण्यास मंजुरी दिली आहे. गुरुवारी AU small finance बँकेचा शेअर 1.57 टक्क्यांच्या घसरणीसह 549.60 रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. KPI green. KPI ग्रीनने राजस्थान सरकारसोबत जैसलमेर येथे हायब्रिड सौर आणि पवन ऊर्जा प्रकल्पाच्या विकासासाठी एक सामंजस्य करार म्हणजेच मेमोरेंडम ऑफ अंडरस्टँडिंग केला आहे. याशिवाय कंपनीने बोनस शेअरच्या वाटपासाठी शेअरधारकांची पात्रता निश्चित करण्यासाठी 3 जानेवारी 2025 ही रेकॉर्ड डेट निश्चित केली आहे. BASF India. गुरुवारी बाजार बंद झाल्यानंतर कंपनीने जाहीर केले आहे की BASFच्या बोर्डाने अग्री सोल्युशन्स व्यवसायाला एक स्वतंत्र लिस्टेड घटकात विभाजित करण्यास तत्वतः मंजुरी दिली आहे.